ओंकार स्वरूपा.
गणेशोत्सव सण उत्साहाचा, सण आनंदाचा, सण मराठी अस्मितेच्या प्रतिष्ठेचा.
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था.
कदाचित हे 10 दिवस अनुभवायला कसलाही आणि कुठलाही जन्म अपुराच. कदाचित त्यामुळेच हा उत्सव इतक्या जल्लोषात आणि आनंदात साजरा केला जातो. नमस्कार, मी साहिल सातपुते घेऊन आलो अशाच एका उत्सवाची गोष्ट आपल्यासमोर.
गणपती बाप्पा!
हे 10 दिवस फक्त सणावाराचे नसून हे आहेत एकतेचे, श्रद्धेचे आणि परमेश्वरावर असलेल्या आस्थेचे. इथे प्रत्येकाचा रंग वर्ण जरी वेगवेगळा असला तरी प्रत्येकाच्या मनात एकच आवाज घुमतो,
बोलो गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार, मी अमर भालेराव, अध्यक्ष रुद्रांग वादोत्तर ट्रस्ट. 2017 साली आम्ही स्थापना केली. त्यावेळी 8 ताशे आणि 35 ढोल एवढे आमच्याकडे होते आणि नीट तयारी नव्हती. पण ॲज ऑन टुडे 2024मध्ये 8व्या वर्षी आता 100+ ढोल आहेत आणि 35+ ताशे आहेत. सो सर्व जे आमच्या मागं पाठीशी उभे राहिलेले लोक आहेत, बाप्पा आहे, या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि अजून उत्तुंग भरारी घ्यायची आहे.
किंवा एखाद्या वादकाचा प्रवास काय असतो हे वादन किंवा ढोल ताशा कमरेला बांधल्याशिवाय कळत नाही.
या स्टेजवर आहे पथक की आता आम्हाला मानाचे गणपती वाजवाय भेटतोय.
लाईक जर तुमच्यात कला असेल तर तुम्हाला काही स्पेसिफिक टाईम द्यायची गरज नाही, तर तुम्ही टाईम बरोबर मॅनेज करू शकता.
आणि आज मी खूप खुश आहे. मला साऊंड डॉल्बी डिजिटल हे बऱ्यापैकी नाही आवडत, त्यामुळं पहिल्यापासूनच पथक हा एक वेगळीच नशा आहे आणि ती नशा बाकीच्या धूम्रपान बाकीच्या नशा घेण्यापेक्षा ढोल ताशा ही नशा मला बेस्ट वाटते. 8 वर्ष 9 वर्ष वाजवतोय आणि कदाचित माझा हा प्रयत्न राहील की माझी पुढची पिढी, माझी मुलं वगैरे पण ह्या क्षेत्रात यावी आणि शेवटपर्यंत 100% एका वादनाला द्यावा किंवा पथकाला द्यावा, हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी आनंद रमेश बडवणे. आपण पाहत असलेल्या श्री बोधानंद गणेश मंडळाचा मी आजीवन सभासद. इसवी सन 1891 साली स्थापन झालेलं आणि यावर्षी 134वां गणेशोत्सवाचं वर्ष आमचा गणेश मंडळ या ठिकाणी साजरा करत आहे. हिंगोली जिल्ह्यातच नाही तर जवळपास मराठवाड्यामध्ये अगदी सगळ्यात जुनं गणेश मंडळ किंवा जुना गणपती म्हणून सर्वदूर याची प्रचिती आहे. दरवर्षी वेगवेगळ्या म्हणजे महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतभरातून कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, मोठमोठे गायक या ठिकाणी येतात. या ठिकाणी शास्त्रीय संगीत, सुगम संगीताच्या मैफिली अगदी मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात या ठिकाणी आयोजिल्या जातात.
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे.
नमस्कार, मी Kaushal Darewar, Swanand Ganesh मंडळाचा मी एक कार्यकर्ता. आज तुम्ही बघत आहात जो आपलं काम चालू आहे, तोच उत्साह, तोच प्रतिसाद आहे जो मागच्या 25व्या वर्षीपासून चाललेला आहे. आपली स्थापना 1999ला झालेली आहे. जो आपल्याला दर्जा लागलेला आहे वसमतचा महागणपती म्हणून, ते तुम्ही बघू शकता.
भिजलेल्या पाखरांना सूर्य दाखवाया, गणाधीशा भालचंद्रा गजवक्त्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया.